उमरगा शहरात कृष्णाईचा रंग भारुडाचे या सांस्कृतिक कार्यक्रमाने प्रेक्षक मंत्रमुग्ध. उमरगा शहरात महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभाग आणि सांस्कृतिक कार्य संचालनालय यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्रातील लोककलावंत कृष्णाई प्रभाकर उळेकर यांचा रंग भारुडाचे वारी लोककलेची हा रंगतदार लोककलेवर आधारित कार्यक्रम श्रीराम मंगल कार्यालय येथे सादर करण्यात आला. या कार्यक्रमासाठी उमरगा आणि लोहारा तालुक्यातील मान्यवर उपस्थित होते. शहरातील विद्यार्थी, विद्यार्थिनी, कलाप्रेमी, पोलीस अधिकारी, व्यापारी, राजकारणी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज उमरगा शहरात सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या वतीनं आयोजित केलेला रंग भारुडाचे वारी लोककलेची हा कार्यक्रम सादरकर्त्या कृष्णाई उळेकर व त्यांचा सर्व संच यांनी अत्यंत उत्कृष्टरित्या हा कार्यक्रम सादर केला. या कार्यक्रमाच्या मागची एकंदरीत भूमिका बघितलं तर सामाजिक बांधिलकी कशा पद्धतीने टिकावा, सामाजिक महिला विषयाच्या होणाऱ्या सध्याच्या ज्या वाईट कुरीती आहेत त्याच्यावर भाष्य करण्याचं काम सुद्धा कृष्णाईनं अत्यंत सुंदर रीतीने केलं. भारुडाच्या लोककलेच्या माध्यमातून लोकजागृती करण्याचं काम हे सध्या चालू कृष्णाईनं केलेलं आहे. सध्याच्या परिस्थितीला आपण बघितलं तर इंटरनेटचं जग आहे, टीव्हीच्या माध्यमातून लोक लोककला घरात बसून बसतात, पण अशाही परिस्थितीत या ठिकाणी कृष्णाईनं अत्यंत सुंदररित्या व तिच्या सर्व सहकाऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम सादर केला. त्यातल्या त्यात भा भारुडच होत असताना सुद्धा शिवाजी महाराजांचं चरित्र सुद्धा एका आपण ज्याला पवाड्याच्या माध्यमातून सादर केलं, त्याही कलाकाराचं मी मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करेन. लोकांना या ठिकाणी खिळवून ठेवून त्यांच्या भावना, त्यांच्या व्यथा ज्या आहेत त्या सादर करण्याचं काम आणि त्यांना भविष्याचा वेध कसा घ्यावं हेही शिकवण्याचं काम कृष्णाईच्या माध्यमातून या ठिकाणी केलं. त्याबद्दल मी कृष्णाईचे तर आभार या ठिकाणी व्यक्त करतो. त्याबरोबर त्यांचे वडील आणि त्यांचे आई या दोघांचे सुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करेन की त्यांनी अशी एक चांगली कन्या या महाराष्ट्राला दिली.
नमस्कार, मी सोनाली अमोल पाटील. आज अ, रंगभारुडाचे वारी लोककलेचे हा कार्यक्रम अत्यंत सुंदरपणे अ, कृष्णाईनं सादर केला. यात लोककलेची परंपरा जपता अ, जपत अ, आमच्या उमरगा तालुक्यासाठी कृष्णाईनं अ, मराठवाड्यातून किंवा तुळजापूरमधनं कृष्णाई येते, तर नवीन पिढींसाठी एक आदर्श ठेवलेला आहे. आणि या अ, आज कृष्णाईकडे बघून अजून असेच नवीन लोक अ, कलाकार तयार व्हावेत हीच.
कृष्णा.
नमस्कार, मी लोककलाकार कृष्णाई प्रभाकर उळेकर. माझ्यासारख्या एका ग्रामीण भागातल्या लोककलावंताला महाराष्ट्र शासनाने एवढी मोठी संधी दिली आणि आज उमरगा शहरामध्ये मला इथे लोकांचं मनोरंजन करण्याचं आणि लोकांचं प्रबोधन करण्याची मला संधी मिळाली. या अंतर्गतून म्हणजे मी नवीन प्रेक्षकांपर्यंत पोहोचू शकले, नवीन नवीन अ, प्रेक्षकांचे प्रश्न आणि त्यांच्या ज्या काही अ, चालीरीती नवीन समजल्या मला, नवीन गोष्टी समजल्या आणि त्या माध्यमातून लोकांचं मनोरंजन करता आलं. अ, त्याबद्दल thank you so much. आणि कार्यक्रम कसा वाटला हे सगळं तुम्हाला दिसेलच आत्ता, पण thank you thank you so much.